कोण आला कोणाला कोण आला महाराष्ट्राचा धाण्या वाघ आला शेर शिवराज है शेर शिवराज है जबरदस्त जास्त कुस्ती समाल महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी या कुस्ती लावून घ्या पैलवानजी कुस्ती रेसलर अगली कुस्ती कोण आहे काय पैलवानजी अरे शिवराज राक्षेनं जर टी शर्ट काढलं ना तर साक्षात बजरंग बली या मैदानावरती हजर झालाय की काय अस वाटत ओ आता ना मुख्यमंत्री साहेब त्याचा प्रत्यक्ष नाही तोलून माफून गया सारखा भरणारे काम नव्हे तेथे जातीचे मडके हवे अव नुसत्या लाल करून पैलवान होत नाही स्वतःच्या शरीरातला पाच पंचवीस वर्ष या मातीमध्ये घाम गाळावा लागतो माती घामाने भिजावी लागते आणि भिजल्याला सुगंध चौकडा पसरावा लागतो तेव्हा त्याला पैलवान म्हणतात अरे खऱ्या मंचावरली सर्व मान्यवर मंडळी या शिवराज रक्षेला महायुती जिल्हा क्रीडा अधिकारी पदावर केला डबल भार्ट के क्लास टू ची नोकरी जाहीर करण्यात आलेली आहे ट्रिपल भार्ट केसरी लाभ नोकरी गया बच गया सामने सोलडा साहेब शाबासाहेब पुन्हा एकदा पुन्हा पटकारले बच पकडा गया वर्ल्ड चॅम्पियन आहे मातीची कुस्ती कमी कळते मॅट वरची कुस्ती करणार हे पैलवान हे देश आहे पण आपल्या महाराष्ट्रात आल्यानंतर या लाल मातीची सेवा जन्म दिला मातीन आणि कुस्ती चार आठ दिवस हे लोक इतर देशाचे पैलवान आपल्याकडे आणल्यानंतर मातीतला सराव केला तर आपल्याला तगडी आहे मॅट वरती अतिशय जबरदस्त चालणारे गोल्ड मेडल असणारे पैलवान आहे या पैलवानाच वर्ल्ड चॅम्पियन आहे बोला अरे। सन्मानिय मंत्री महोदय शिवराज राक्ष हा राक्षवाडीचा समोर प्रतीक्षा मागणे जो जिता वही शेर शिवराज आहे शेर शिवराज है शेर शिवराज आहे प्रतीक्षा बागडे डबल महाराष्ट्र केसरी शिवराज सब पिल्या कुस्ती मध्ये विजय झालाय प्रतीक्षा बागडे पहिली महाराष्ट्र केसरी सांगली जिल्ह्याला मिळवून देणारी पहिली महाराष्ट्र केसरी पैलवान प्रतिक्षा बागडे आपण आकडे वरती चला सन्मानिय मुख्यमंत्री साहेबांच्या सुभाषते सन्मानित केले जात मुख्यमंत्री साहेब पैलवानाची आणि तुमच्या दिसायला लागली तुम्ही जर लाग पैलवान असता तर खरोखर तुम्हालाही मानाची कदा शिभवून दिसायला लागली असते परंतु तुम्ही राजकीय क्षेत्रातली पहिली होणार हे महाराष्ट्र जाणून आहे शाबास, प्रत्यक्षा मागडे